स्वाध्याय 8.4. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, जर 135 गुणिले 25 बरोबर 3375 तर घनमुळात 3.375 बरोबर किती? तर फक्त आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा गुणाकार काय आहे ते महत्त्वाचं नाहीये, तर महत्त्वाचं काय आहे ते पहा. घनमुळात 3.375चा आपल्याला फक्त घनमूळ काढायचं आहे. तर कसं काढणार आपण घनमूळ? एकक स्थानी आहे 5, घनमूळ काढेपर्यंत पॉईंटचा विचार करू नका, म्हणून आपण घनमुळाच्या संख्येच्याही एकक स्थानी 5 लिहिलं. 1, 2 आणि 3 अंक सोडले कारण आपण घनमूळ काढत आहोत. उरला हा 3 अंक. 3 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 1 आणि या 1चं घनमूळ येतं 1, म्हणजे आपलं 3375चं घनमूळ आलं 15. आता पॉईंट द्यायचा कुठं? या पॉईंट नंतर एकूण 1, 2, 3 अंक आहेत लिहिले आणि घनमूळ काढत आहोत म्हणून 3 ने भागलं, 3 1 3 येईन. आता भागाकार आला 1, म्हणजे 1 अंक सोडून उजवीकडून आपण पॉईंट द्यायचा, तर आपलं याचं घनमूळ आलं 1.5. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. मित्रांनो, हे ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटीपर्यंत पहा, कारण साऱ्या ट्रिक्स आपण या स्वाध्यायामध्ये शिकणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पहा काय आहे तो. प्रश्न क्रमांक 2 काय विचारलंय आपल्याला पहा. प्रश्न क्रमांक हा 2 आहे. घनमुळात 0.004 4096 अधिक घनमुळात 5.832 बरोबर x आणि किंमत काढायची आहे x वर्गमूळ. आधी आपण x ची किंमत काढूयात. तर पहिल्या उदाहरणाप्रमाणेच पॉईंटचा विचार करू नका. 4096चा आपल्याला फक्त घनमूळ काढायचा आहे. एकक स्थानी आहे 6, म्हणून घनमुळाच्याही एकक स्थानी 6 अंक घ्यायचा. 1, 2, 3 अंक सोडले.
उरला 4 हा अंक. 4 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 1 आणि 1चं घनमूळ येतं 1. आपल्याला 4096चं घनमूळ मिळालं 16, परंतु आपल्याला पॉईंटचा विचार करावा लागेल. पॉईंट नंतर ना इथं 6 अंक आहेत म्हणून 6 लिहिलं आपण. घनमूळ काढत आहोत म्हणून 3ने भागलं, उत्तर आपल्याला मिळालं 2. इकडून 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा म्हणजे 0 पॉईंट आपलं 16 हे याचं घनमूळ आलं. अधिक 5832चं घनमूळही आपण असंच काढूयात. 2 कधी येईल तर 8चा घन केल्यावरती येतं म्हणून 8 एकक स्थानी घेतलं. 1 2 3 अंक सोडले. 5 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 1 आणि 1चं घनमूळ येतं 1. आता पॉईंट कुठं द्यायचा तर पॉईंट नंतर इकडं 1 2 3 अंक आहेत. 3 भागिले घनमूळ काढत आहोत म्हणून 3, 3 1 3, एक घर सोडून पॉईंट द्यायचा म्हणजे 0.1.8 आलं. आता 0.16 अधिक 1.8 यांची बेरीज केली आपण 6 9.1 ही आली आपली एक्सची किंमत आली. कुणाची किंमत आली? एक्सची. आपल्याला काढायचं आहे एक्सचं वर्गमूळ, म्हणून आपण एक्सची किंमत ठेवून दिली 1.96 आणि 1.96चं वर्गमूळ आलं 1.4. पर्याय क्रमांक उत्तर असणार आहे 3. किती विद्यार्थी मित्रांनो उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक 2चं. प्रश्न क्रमांक 3 पहा. P बरोबर 712 अधिक वर्गमुळात 3136 छेद 12, तर Pचं घनमूळ किती आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा काय करायचं ते पहा. तर आपण लिहून घेतलं. तिसरं उदाहरण आहे P बरोबर 712 अधिक वर्गमुळात 3136 छेद 12. आता फक्त आपल्याला P बरोबर P ची किंमत आधी काढूयात. 712 अधिक वर्गमुळात 3136चा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. तर लक्षात घ्या हे वर्गमूळ आपण कसं काढायचं पहा. एकक स्थानी आहे 6, 6चा वर्ग केला की 36 येतो म्हणजे एकक स्थानी 6 येतं, किंवा 4चा वर्ग केला तरी एकक स्थानी 6 येतं, म्हणून एकक स्थानी आपण 6 किंवा 4 घेतलं.
वर्गमूळ काढत आहोत म्हणून 1 2 अंक सोडले, आपल्याला 31 संख्या मिळेल. 31 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या आहे 25 आणि 25चं वर्गमूळ येतं 5. दोन्ही ठिकाणी आपण 5 5 लिहिलं. हा 54चा वर्ग आहे की 56चा, तर यामधली संख्या आहे 55. 55चा वर्ग केला, 5चा वर्ग 25, 5 गुणिले 6 30, तर 3136 पेक्षा 3025 ही लहान संख्या आहे. मग या संख्येचं वर्गमूळ आलं 56. तर इथं लिहिलं आपण 56 छेद 12, 7712 अधिक 56, पी बरोबर मिळेल आपल्याला 768 छेद 12. 12ने भागूया, 12 एके 12, 12 सक 72, राहिले 4, 12 चौक 48. पीची किंमत आली 64. तर विचारलंय काय, पीचं घनमूळ किती? आपण पीची किंमत ठेवली 64, घनमूळ येतं 4. बघूया आपण 4 आहे का पर्यायात. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे आपलं. काय उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 4 पहा आता काय आहे प्रश्न क्रमांक 4. घनमुळात 24336 कंसाचा 1/2 घात अधिक 60 बरोबर किती? तर आता हे उदाहरण कसं सोडवायचं ते पहा. आता इथं 24336चं 1/2 घात म्हणजे वर्गमूळ काढायचं आहे. आतून सुरुवात करायची, उदाहरण सोडवायला आतून सुरुवात करायची. तर 6 एकक स्थानी आहे म्हणून या ठिकाणी आपण 6 लिहिलं. 6 किंवा 4 येईल, वर्गमूळ काढत आहोत. 6 किंवा 4 एकक स्थानी येईल. 2 अंक सोडले, 1 2, उरलं 243. 243 पेक्षा लहान पूर्ण वर्गसंख्या 225. 225चं वर्गमूळ येतं 15. दोन्ही ठिकाणी लिहिलं 15. मग हे 154चं वर्गमूळ का 156चं? तर 155चा वर्ग करायचा. 155चा वर्ग केला की आपल्याला त्याचा अंदाज येतो की कोणत्या संख्येचा हा वर्ग, कोणत्या संख्येचं हे वर्गमूळ आहे. 5चा वर्ग 25, 15 गुणिले 16 करायचं, ते येईल 240. आता पहा 24025 हे लहान आहे 24336 पेक्षा, म्हणून 24336 हे 156चं वर्गमूळ असेल. लिहिणार आहोत कसं मग, 156चं वर्गमूळ आहे. पहा घनमुळात 156 अधिक 60, 156 आणि 60 ते येईल 216. घनमुळात 216, 216चं घनमुळा माहिती आहे आपल्याला 6. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. किती उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा. प्रश्न क्रमांक 5, चौकटी कंसात घनमुळात पुन्हा घनमुळात 0.216 आणि चौकटी कंसाचा सहावा घात. कसं उदाहरण सोडवायचं ते पहा. आतून सुरुवात करायची, म्हणजे आधी हे सोडवायचं. बघा, चौकटी कंसामध्ये घनमुळात 0.216चं घनमूळ येईल 0.6, चौकटी कंसाचा सहावा घात. आता लक्षात घ्या मित्रांनो, 0.6चं घनमूळ आपण कसं लिहितो तर 0.6चा 1/3 घात आणि चौकटी कंसाचा येईल सहावा घात. घातांकाच्या नियमानुसार कसं होईल ते पहा. 0.6 1/3 गुणुले 6, टकुऱ्यावर टकुराचा नियम, 3 1 3, 3 2 6, आपल्याला उरेल 0.6चा दुसरा आणि 0.6चा वर्ग येईल 0.36. पर्याय क्रमांक किती आहे ते पहा. पर्याय क्रमांक आहे 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. सहावं उदाहरण पहा. सहावं उदाहरण, घनमुळात 4913 अधिक घनमुळात 9261 बरोबर एक्स, तर एक्स वर्ग बरोबर किती? प्रथम आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल. एक्सची किंमत आपल्याला काढावी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. आता आपण एक्सची किंमत आधी आपण काढूया.
आता ह्याचं घनमूळ एकक स्थानी 3 आहे म्हणून घनमुळाच्या संख्येच्या एकक स्थानी 7 येईल. 1 2 3 अंक सोडा. 4 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 1, 1चं घनमूळ आलं 1. जर तुम्हाला हे विद्यार्थी मित्रांनो थोडं अवघड वाटत असेल तर माझा घनमूळ काढण्यासंबंधीचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की पहा. अधिक 9261चं घनमूळ आहे 21, हे पाठच करून ठेवा. 1चं घनमूळ 1, 1 2 3 अंक सोडले. 9 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 8, 8चं घनमूळ 2 बरोबर x. तर आपल्याला विचारलं x वर्ग बरोबर किती, 17 अधिक 21 बरोबर 38 बरोबर x. आता x वर्गाची किंमत काढायची म्हणजे 38चा वर्ग बरोबर x वर्ग होईल. दोन्ही बाजूनी वर्ग केल्यावरती 38चा वर्ग करूया. कसा करायचा पहा. 38चा वर्ग, 3चा वर्ग 9, 8चा वर्ग 64, त्याच्या पुढे लिहिला 8 त्रिक 24, 24च्या दुप्पट 48 आणि पदरचा एक शून्य द्यायचा 4, 8 आणि 6 1400, 4 हातच्याले 1, 9 4 13 आणि 1 14, 1444 हा 38चा वर्ग आला. पर्याय क्रमांक 6चं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 1 हे 6चं उत्तर असेल. किती उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 1. वर्ग कसा केला ते पहा. 3चा वर्ग लिहिला 9, 8चा वर्ग 64, दोघांचा गुणाकार 8 त्रिक 24, 24च्या दुप्पट 48, 48 वरती शून्य द्यायचा आणि त्या दोघांची बेरीज करायची, तो वर्ग येतो. पुढचा प्रश्न आहे सातवा प्रश्न. 12चा घन गुणुले 15चा घन छेद 4चा घन गुणुले 5चा घन भागिले 27/6 बरोबर किती? तर हे उदाहरण आपण मित्रांनो सोडूयात. पहा कसं सोडवायचं आहे ते. 12चा घन म्हणजे काय, तर घन करत बसू नका. 12 म्हणजे 4 गुणुले 3 कंसाचा घन गुणुले 15 म्हणजे 5 गुणुले 3 कंसाचा घन छेद 4चा घन गुणुले 5चा घन. आता इथं भागिले आहे, गुणुले केलं तर छेद अंशस्थानी जातो म्हणजे 6 छेद 27 मिळतं आपल्याला. आता 4चा घन करायचा नाही, फक्त 4चा घन लिहा असं, 3चा घन गुणुले 5चा घन गुणुले 3चा घन. घातांकाच्या नियमानुसार ए गुणुले बी कंसाचा घन बरोबर एचा घन गुणुले बीचा घन असं लिहिता येतं आपल्याला, भागिले 4चा घन गुणुले 5चा घन गुणुले 6/27. हे कट होईल, हे कट होईल. तर लक्षात घ्या, 3चा घन असतो 27, या 27ला हे 27 कट होईल. आता फक्त 3चा घन गुणुले 6 करायचं. शिल्लक काय राहिलं? इथं राहिलं फक्त 3चा घन. 3चा घन येतो 27 गुणुले 6, 6 7 42, हातच्याला आले 4, 6 2 12 आणि 4 16, 162 हे उत्तर असं आपलं 162. 27 त्रिक 6 त्रिक 18, 6 7 42, राहिले 4, 6 2 12 आणि 4 16, 162. 7चं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. पर्याय क्रमांक 1 हे सातव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आठवा प्रश्न पहा. आठवा प्रश्न आहे, वर्गमुळात पुन्हा घनमुळात 1728 अधिक घनमुळात 13824 बरोबर किती? तर अतिशय सोपे सोपे प्रश्न आहेत. पहा, आतून सुरुवात करायची सोडवायला, म्हणजे आधी या दोन संख्यांची घनमुळं काढायची. वर्गमुळात 1728चं घनमूळ येतं 12, पाठाचं असलं पाहिजे आपलं ते, अधिक 13824चं घनमूळ आपल्याला जर माहीत नसेल तर ट्रिक न काढायचं. 4 कधी एकक स्थानी येतं तर बघा, इथे एकक स्थानी 4 आहे म्हणून घनमुळातील संख्येच्या एकक स्थानी 4 घ्यायचं. 1 2 3 अंक सोडायची. 13 पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे 8, 8चं घनमूळ येतं 2. आता फक्त 24 आणि 12, 24 आणि 12 झाले 36 आणि 36चं वर्गमूळ येईल 6. पर्याय क्रमांक आपलं उत्तर असेल 3. 8चं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.